मी जसं पाहतो तसं की आपण अनेक वर्षापासून आपण देवीचे जसं 9 साड्या असतात तसेच विशेष आपण आकर्षित म्हणून 9 कलरचे ड्रेस आपण घालून येतात, त्याबद्दल आपली काय माहिती सांगता कलरबद्दल?
गेले
नवरात्र मोठ्या उत्साहामध्ये 9 दिवस मोठ्या संख्येने या ठिकाणी भाविक राज्यभरातून पर्यटक म्हणून या दर्शनासाठी येतात. तुम्ही आज दर्शनासाठी आलात, विशेष म्हणजे आपल्या जोडीनं आलात, आज काय देवीला साकडा असेल की आपण देवीच्या दर्शनासाठी आलात?
काय नाही, या पाऊस आता थोडा कमी राहो आणि लोकांना सगळं चांगलं हे राहो, हेच आपलं हे आहे.
ठीक आहे.
कमीत कमी 25-30 वर्षापासून मी इथं राहतो. तिथून पुढं आमचे वडील राहत होते, आजोबा बी राहत होते. असं आमचं दरवर्षीचं हीच आहे.
तुमच्या 2 पिढ्या जवळपास या ठिकाणी आपलं नारळ विक्रीचा धंदा असेल असं आपण करतो, जवळपास उपपीठ म्हणून या ठिकाणी ओळख आहे, त्याबद्दल आपण काय?
आजोबा.
तर दंतकथा या पुष्कळ आहेत. तर या दंतकथेमधून एक कथा अशी आहे की ही जी देवी आहे तर हे या 3.5 पीठापैकी एक पीठ जे आहे नाशिकचं वणीचं सप्तशृंगी मातेचं, आणि त्या सप्तशृंगी मातेचं हे उपपीठ म्हणून संबोधल्या जातं. धारूरची आंबाचोंडी देवी हे नाशिकच्या सप्तशृंगी देवीचं उपपीठ म्हणून संबोधलं गेलेलं.
ऐतिहासिक किल्ले धारूर शहरातील व तालुक्यातील अशा ग्रामदैवत असलेल्या ऐतिहासिक आंबाचंडी माता देवी या मंदिर या ठिकाणी आपण आलो आहोत. या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये दरवर्षीप्रमाणे नवरात्र महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतो. या ठिकाणी आज आपण मंदिराच्या महादरवाजापाशी आहोत, आंबाचंडी प्रवेशद्वार या ठिकाणी. या ठिकाणी आपल्या शहरातील एक ज्येष्ठ व्यापारी म्हणून बालाजी गुंडेवार या ठिकाणी आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करू. या ठिकाणी ते दर्शन घेण्यासाठी आले आहेत. नवरात्र मोठ्या उत्साहामध्ये 9 दिवस मोठ्या संख्येने या ठिकाणी भाविक राज्यभरातून पर्यटक म्हणून या दर्शनासाठी येतात. तुम्ही आज दर्शनासाठी आलात, विशेष म्हणजे आपल्या जोडीनं आलात, आज काय देवीला साकडा असेल की आपण देवीच्या दर्शनासाठी आलात?
काय नाही, या पाऊस आता थोडा कमी राहो आणि लोकांना सगळं चांगलं हे राहो, हेच आपलं हे आहे.
ठीक आहे. या ठिकाणी त्यांनी अशी प्रतिक्रिया देताना आपलं नमूद केलं की आज शेतकऱ्यावर जे संकट ओसरले, महापूर असेल, अतिवृष्टी असेल, असे नुकसान जी झाली, शेतकऱ्यावर आलेले संकट दूर व्हावं अशी आंबाचंडीच्या चरणी त्यांनी प्रार्थना या ठिकाणी केली आहे. आपण पुढील अजून जाणून घेण्याचा प्रयत्न करू. या ठिकाणी मोठ्या ठिकाणी देवीच्या दर्शनासाठी आलात, काय आपल्या देवीला साकडं केलं आज?
देवीला एवढं साकडं केलं की बाबा हे जी आपत्ती आलेली आहे ही आपत्तीचं त्याचं संकट दूर टळू दे. आणि हे जागृत देवस्थान आहे, खूप जुनं देवस्थान आहे. हे जे महादेव मंदिर जे बाजूला आहे एक नवसातून पावन झालेलं आहे, तर ते भाविकांनी एका त्याची स्थापना केलेली आहे.
या ठिकाणी आपण देवीच्या दर्शनासाठी रोज येतात का वर्षातून का नवरात्र महोत्सवाला येतात? असं
असं काही नाही की नवरात्र महोत्सवाला तर कंटिन्यू येतो, पण आज अधूनमधून पण येत असतो दर्शनाला.
आतापर्यंत या देवीला आपण दर्शनासाठी आलो, आपल्याला काही चमत्कार वगैरे काही देवीला काही आपलं साकडे केले अशी काही मागणी नवस वगैरे पूर्ण झाला का?
असं काही नाही, पण एक जागृत देवस्थान म्हणून त्यामुळे येत होतो आम्ही. काय.
ठीक आहे, या ठिकाणी त्यांनी अशी प्रतिक्रिया देताना नमूद केलं की आज शेतकऱ्यावर मोठ्या प्रमाणात संकट ओसरलं आहे. आज संकटाला सर्व भाविकांच्या एकच प्रतिक्रिया येताना दिसून येत आहे, शेतकऱ्यावर आलेलं संकट दूर व्हावं असे देवीकडे साकडं करताना येत आहेत. या ठिकाणी महादेवाचं मंदिर आहे आणि याच महादेवाच्या मंदिराच्या आपण आत येऊ. महादेवाच्या मंदिराच्या आत महादेवाची पिंड आहे. याच पिंडमध्ये आणि ऐतिहासिक विशेष म्हणजे हे मंदिर बांधण्यासाठी नवसातून मंदिर उभा करण्यात आले अशी अधिकची माहिती समोर येत आहे. या ऐतिहासिक महादेवाच्या मंदिराच्या आत एक महादेवाची पिंड असून या पिंडीला दर्शनासाठी देवीचं दर्शन झाल्यानंतर महादेवाचं दर्शन घेण्यासाठी आवर्जून येतात. तरी आपण पुढील देवीच्या दर्शनाकडे या ठिकाणी येत आहोत. याच नवरात्र महोत्सव अनेक वर्षापासून आपली नारळ विक्रीसाठी येणाऱ्या भाविक भक्तासाठी नारळ असेल, फुलहार असे घेऊन आजच्या मागच्या अनेक वर्षापासून या ठिकाणी इथे व्यापारी आहेत. आपण व्यापाऱ्यांची आपण चर्चा करून घेऊ. आपण कित्येक वर्षापासून या ठिकाणी नारळ विक्रीचा व्यवसाय करतात?
आम्ही कमीत कमी 25-30 वर्षापासून मी इथं राहतो. तिथून पुढं आमचे वडील राहत होते, आजोबा बी राहत होते. असं आमचं दरवर्षीचं हीच आहे इथं राहत.
तुमच्या दोन पिढ्या जवळपास या ठिकाणी आपलं नारळ विक्रीचा धंदा असेल असं आपण करतो.
हो, आजोबा इथं राहत.
जवळपास किती वर्ष झाले हे असं चालू आहे?
आता आजोबाच्या काळापासून.
आजोबाच्या काळापासून. ठीक आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपल्यानंतर तुमचे चिरंजीव पण हे त्या क्षेत्रामध्ये नक्कीच या ठिकाणी व्यापारी त्यांच्या जवळपास दोन पिढ्यापासून याच आंबाचंडी मातेच्या देवी दर्शनासाठी नारळ विक्रीसाठी येणाऱ्या भाविक भक्ताची गैरसोय होऊ नये यासाठी नारळ सह विविध फुलांची या ठिकाणी आपली विक्री केली जाते.
करणार करणार करणार.
या ठिकाणी आपण त्यांची आत्ताच प्रतिक्रिया जाणून घेतली आहे. या ठिकाणी आपण आंबाचंडी देवीच्या आत्ता मंदिरापाशी आहोत. याच मंदिराच्या ठिकाणी हे मंदिर आहे. मंदिराला मोठ्या प्रमाणात दरवर्षी दरवर्षी नवरात्र उत्सवामध्ये फुलांची सजावट असेल, रंगरंगोटी असेल, पुन्हा लाईटीची रोषणाई असेल, असे विविध या ठिकाणी आकर्षक मंदिराला दिसून येत आहे. याच मंदिराच्या भोवती मोठ्या प्रमाणात परिसर आहे. निसर्गरम्य असं वातावरण आहे. या निसर्गरम्य वातावरणामध्ये पश्चिमेच्या बाजूस एक तलाव देखील आहे. पाण्यासाठी पाणी मोठ्या प्रमाणात वाहत असते. धारूर शहराच्या वैभव असलेल्या वरच्या भागामध्ये डॅम म्हणून त्या ठिकाणून पाणी या ठिकाणी आंबाचंडीच्या देवीच्या दर्शनाकडे वाहत असतं. आणि आपण आता या मंदिराच्या मुख्य दरवाजापासून जवळपास आता मंदिरापाशी आलेलो आहोत. आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविक सकाळी 6 5:30 वाजल्यापासून दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी येत असतात. सकाळी 6 वाजता इथं देवीची आरती असते सकाळ आणि संध्याकाळी संध्याकाळी 6 वाजता देखील आरती असते. या ठिकाणी भाविक मोठ्या संख्येने आपलं दर्शन व देवीला साकडं करण्यासाठी आपले रांग गर्दी करतात. या ठिकाणी आपण भाविक देखील आहेत, प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करू. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सकाळी शहरात पहाटेपासून नागरिक आपल्या परिवारासह दर्शनाला देवीला साकडं करण्यासाठी या ठिकाणी येत आहेत आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी भाविक देखील आहेत. भाविक सकाळी 6च्या आरती आवर्जून लाभ घेण्यासाठी आंबाचंडीच्या नवसाला पावणाऱ्या आंबाचंडीच्या देवी दर्शनासाठी येत असतात. या ठिकाणी आज मोठ्या प्रमाणामध्ये भाविक आहेत. भाविकांची प्रतिक्रिया जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करू.
आज या ठिकाणी देवीच्या आपण गाभाऱ्याच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या मध्ये गाभाऱ्यामध्ये देवीच्या मूर्तीपाशी आलो आहोत. या ठिकाणी देवीची अशी अतिशय सुंदर अशी रूप देवीने घेतलेला आहे आणि नवरात्र महोत्सवामध्ये या ठिकाणी 9 दिवस 9 रूप 9 साड्या देवीला घातल्या जातात. 9 दिवस साड्या घातल्या जातात व देवीची डिझाईन प्रत्येक दिवस या ठिकाणी बदलत असते. देवीचे या ठिकाणी जे पुजारी आहेत ते देवीचे पूर्ण मंदिरासह देवीची पूर्ण देखभाल करतात. या ठिकाणी आपण त्यांच्याशी प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करू. देवा नमस्कार.
नमस्कार.
या ठिकाणी आपण मोठ्या उत्साहामध्ये नवरात्र उत्सवाची आपण देखभाल करतात. या ठिकाणी 9 दिवस 9 दिवसाचे देवीचे रूप व आपले डिझाईन व देवीची देखभाल कशी करतात?
हे आंबाचंडी देवी धारूरची जागृत देवस्थान आहे आणि आम्ही वाड वडिलापासून वंश परंपरेनं आम्ही या देवीची पूजा अर्चा, देखभाल, साफसफाई, स्वच्छता करत आलेलो आहोत. आणि या नवरात्र महोत्सवामध्ये या 9 वाराचं कुंकू म्हणून आम्ही वेगवेगळ्या प्रकारचं ग्रहांचं त्या ठिकाणी आम्ही हळदी कुंकाच्या रूपानं रेखाटतो आणि देवीला एक अलंकारिक कुंकू आम्ही या ठिकाणी लावतो आणि चांगलं देवीला साड्या वगैरे दाग दागिने करून त्याला सुशोभित करण्याचा प्रयत्न करतो.
ही देवी एक महाराष्ट्रभरातून दर्शन घेण्यासाठी पर्यटक या ठिकाणी देवीच्या दर्शनासाठी येतात. या देवीची एक नवसाला पावणारी म्हणून अशी एक खासियत ओळख आहे. या ठिकाणी अनेक भाविक आपला देवीकडे साकडे करतात. या ठिकाणी चमत्कार असा काय झाला की जेणेकरून या राज्यभरासह महाराष्ट्रात चर्चा झाली?
या देवीचे चमत्कार म्हणजे या ठिकाणी भाविकांची संख्या एवढी झाली आहे की लाखोच्या संख्येने या ठिकाणी भाविक येतात. आपले नवस, आपलं मनोरथ, आपलं साकडं देवीला सांगतात, देवीला घालतात आणि देवी त्यांचे मनोरथ पूर्ण करते. त्यांचे साकडे जे आहे त्याला प्रेरणा देते आणि त्यांचं मनोरथ पूर्ण करून नवस पूर्ण होतात. आणि प्रत्येकजण आपापल्या मुखातून कथन करतात की आम्ही देवीला हे नवस बोललो होतो आणि ते आमचा फलद्रूप झाला, म्हणून देवी आमच्या नवसाला पावली. असं प्रत्येक व्यक्तीच्या मुखातून देवी आमच्या नवसाला पावते आणि हे नवसाला पावणारी देवी म्हणून आहे.
या ठिकाणी आपण उपपीठ म्हणून या ठिकाणी ओळख आहे, त्याबद्दल आपण काय?
तर दंतकथा या पुष्कळ आहेत. तर या दंतकथेमधून एक कथा अशी आहे की ही जी देवी आहे तर हे या 3.5 पीठापैकी एक पीठ जे आहे नाशिकचं वणीचं सप्तशृंगी मातेचं, आणि त्या सप्तशृंगी मातेचं हे उपपीठ म्हणून संबोधल्या जातं. धारूरची आंबाचंडी देवी हे नाशिकच्या सप्तशृंगी देवीचं उपपीठ म्हणून संबोधलं गेलेलं.
मंदिराच्या आत्ताच गाभाऱ्यातून देवीच्या दर्शनापासून आत्ताच देवबाप्पा यांच्याशी आता पूर्ण माहिती सविस्तर अशी घेऊन आलो. या ठिकाणी मंदिराच्या बाहेर देखील भाविक या ठिकाणी दर्शन घेऊन उभा टाकले आहेत. आपण सामाजिक कार्यकर्ते सह भाविक मोठ्या संख्येने आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करण्याचा प्रयत्न करू. या ठिकाणी नमस्कार.
नमस्कार.
आता आपण देवीचे दर्शन नुकतेच घेऊन मंदिराच्या बाहेर आलात. देवीला आज काय प्रार्थना केली?
देवीला एकच प्रार्थना केली, सध्या जे संकट चालू आहे मराठवाड्यावर, पाण्या पावसाचं, पूरग्रस्ताचं, शेतकऱ्याबद्दल देवीला तेवढं सांगितलं, त्यासाठी साकडं घातलं आहे.
मी जसं पाहतो तसं की आपण अनेक वर्षापासून आपण देवीचे जसं 9 साड्या असतात, तसेच विशेष आपण आकर्षित म्हणून 9 कलरचे ड्रेस आपण घालून येतात, त्याबद्दल आपली काय माहिती सांगता कलरबद्दल?
गेले अनेक वर्ष आम्हाला जसं कळतंय तसं आम्ही आंबाचंडीचं या ठिकाणी दैवत बघत आलेलो आहोत. त्याच तर हे या देवीचं वैशिष्ट्य म्हणजे देवी नवसाला पावणार आहे. तसं अनेक वर्षापासून आम्हाला सुद्धा या देवीसाठी आमचं मन आकर्षित आहे. तर आम्ही सुद्धा या ठिकाणी दरवर्षी काही ना काहीतरी सामाजिक कार्य करून महाप्रसाद असेल, हे असेल, या ठिकाणी आयोजित करतो व तसंच नऊ रंगाचे देवीसारखेच कलर घालण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतो.
हे होते अक्षय हनुमानदारे, सामाजिक कार्यकर्ते. यांनी देखील या मंदिराच्या परिसरात येणाऱ्या भाविकांसाठी मोठ्या प्रमाणामध्ये सामाजिक उपक्रम ठेवत असतात. त्यांच्यासह मोठा मित्रपरिवार देखील आहे. त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीनं व ते स्वतः अग्रेसर राहून आपल्या देवीच्या दर्शनासाठी रोज आरतीसाठी लाभ घेण्यासाठी येतात. धन्यवाद.